नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने चिखली येथील सेक्टर नंबर सतरा आणि एकोणीस येथील गृह प्रकल्पांसाठी प्रतीक्षा यादीतील अर्जदारांना स्वहिस्सा भरण्यासाठी एक नोटीस जाहीर केलेली आहे. तसंच रिक्त असलेल्या सदनिकांसाठी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वानुसार लाभ देण्यासाठी एक नोटीस जाहीर केलेली आहे. तर त्याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मी आलेलो आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या मुख्य संकेतस्थळावरती. इथं स्क्रोल डाऊन केलं तर हे बघा, इथं घरकुल योजना प्रतीक्षा यादीतील लाभ देय लाभार्थ्यांची यादी हे मी ओपन करतो. ठीक आहे, इथं बघा जाहीर प्रकटनाचा मसुदा. तर आपण पाहूया नक्की काय आहे हे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका पिंपरी पुणे अठरा हे पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाच्या सेक्टर नंबर सतरा व एकोणीस चिखली येथील जागेवर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी घरकुल योजना राबवत आहे. सदरच्या योजनेमध्ये दिनांक तेवीस आठ दोन हजार अकरा रोजी झालेल्या संगणकीय सोडतीमधील प्रतीक्षा यादीमध्ये असलेल्या प्रवर्गनिहाय अठ्ठावीस लाभार्थ्यांना घरकुल योजनेमध्ये स्वहिस्सा भरण्यास माननीय आयुक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांनी मान्यता दिलेली आहे. तर ज्या अठ्ठावीस लोकांची यादी जाहीर आहे जाहीर झालेली आहे, तर त्यांनी त्यांचा स्वहिस्सा भरायचा आहे. तर ती यादी आपण पाहूया. इथं हे अठ्ठावीस लोकांची यादी आहे, तुम्ही पाहू शकता इथं. तर या अठ्ठावीस लाभार्थ्यांनी झोपडपट्टी पुनर्वसन विभागाशी संपर्क साधायचा आहे आणि त्यांनी त्यांचा स्वहिस्सा जो आहे तो भरायचा आहे. तुम्ही जर स्वहिस्सा भरलेला नाही किंवा जर भरली नाही किंवा त्यांनी सांगितल्यानुसार त्यांच्या सूचनेनुसार पुढील कार्यवाही केली नाही तर तुमचा लाभ रद्द करणार आहे. ठीक आहे. तसंच सात लोकांचा लाभ ऑलरेडी महानगरपालिकेने रद्द केलेला आहे आणि आता त्यांचा लाभ रद्द का केलेला आहे तर त्यांनी कागदपत्र कागदपत्रांची पूर्तता केलेली नाहीये किंवा स्वहिस्सा भरलेला नाही त्यासाठी. आता ते पाहूया आपण. इथं त्यांनी दिलेलं आहे. हे बघा, खुल्या प्रवर्गातील प्रतीक्षा क्रमांक दोन हजार पाचशे सत्तर ते दोन हजार पाचशे चौऱ्याहत्तर व असे टोटल पाच लाभार्थी आहे व भटक्या व विमुक्त जाती जमाती प्रवर्गातील प्रतीक्षा क्रमांक शहाण्णव ते सत्त्याण्णव म्हणजे दोन लाभार्थी, असे सात लाभार्थी व प्राधान्य आणि प्रतीक्षा यादीतील ज्या लाभार्थ्यांनी प्रथम स्वहिस्सा भरणा केलेला आहे व उर्वरित स्वहिस्सा भरणा न केल्याने लाभ रद्द करण्यात आला आहे किंवा काही लाभार्थ्यांनी संपूर्ण स्वहिस्सा म्हणजे तीन लाख शहात्तर हजार रुपये भरणा करूनही कागदपत्रांची पूर्तता करू न शकल्यामुळे लाभ रद्द करण्यात आलेला आहे. अशा सर्वच लाभार्थ्यांपैकी जे लाभार्थी कार्यालयाशी संपर्क साधून संपूर्ण स्वहिस्सा भरतील व कागदपत्रांची पूर्तता करतील अशा प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या नुसार खुला प्रवर्ग टोटल सदनिका आहेत पाच व भटक्या व विमुक्त जाती जमातीतील प्रवर्ग म्हणजे टोटल सदनिका आहेत दोन किंवा लाभार्थी संख्या आहे दोन, याप्रमाणे लाभ देण्यात येणार आहे. तर तुम्हाला यासाठी झोपडपट्टी पुनर्वसन विभागाशी संपर्क साधायचा आहे आणि अर्ज करण्याची जी तारीख त्यांनी दिलेली आहे ती चोवीस सात दोन हजार चोवीस ते एकवीस सात दोन हजार चोवीस अखेर अखेरपर्यंत स्वहिस्सा तीन लाख शहात्तर मुदतीत भरायचा आहे. ठीक आहे. आणि अजून एक आहे बघा, सदर योजनेसाठी शेवटच्या टप्प्यातील एक इमारत शिल्लक असून स्वहिस्सा भरून कागदोपत्री पूर्तता करणाऱ्या लाभार्थीस प्रथम प्राधान्य देण्यात येईल. सदर कार्यवाही लाभार्थ्यांकडून विलंब झाल्यास पात्रता यादीतील नाव कायमस्वरूपी रद्द करण्यात येईल व पुढील लाभार्थीस संधी दिली जाईल. त्यानंतर आपली कोणतीही हरकत व तक्रार विचारात घेतली जाणार नाही व आपला कोणताही हक्क राहणार नाही याची नोंद घ्यावी. आयुक्त तथा प्रशासक, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पिंपरी अठरा. तर हीच महत्त्वपूर्ण नोटीस होती. तर ज्या लोकांना प्रतीक्षा म्हणजे प्रतीक्षा यादीतील ज्या लोकांना संधी दिलेली आहे तर त्यांनी तो हिस्सा भरायचाच आहे. पण तिथं ऑलरेडी सात सदनिकांच्या लाभार्थ्यांचा लाभ जो आहे सध्या रद्द केलेला आहे. तर या सात सदनिकांसाठी म्हणजे ओपन मधल्या पाच आहे आणि भटक्या व विमुक्त जाती जमाती प्रवर्गातील प्रवर्गातील दोन जागा आहेत. अशा टोटल सात लाभार्थी आहेत, ज्याच्यात प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य पिंपरी चिंचवड महानगरपालिका देणार आहे. तर आता ह्याच्यामध्ये तर जर तुम्हाला तुम्ही इच्छुक असाल या सदनिकांसाठी अर्ज करण्यासाठी तर यासाठी तुम्हाला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला किंवा झोपडपट्टी पुनर्वसन विभागात जाऊन संपर्क करायचा आहे. त्यांच्या सूचनेनुसार पुढील कार्यवाही करायची आहे, जे स्वहिस्सा भरायचा आहे आणि कागदपत्र द्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला ती सदनिकेचा लाभ मिळणार आहे.
तर यासाठी कुठल्याही प्रकारचे कोणाला पैसे द्यायची गरज नाही, म्हणजे एजंट थ्रू वगैरे जायचं नाही. तुम्ही डायरेक्ट झोपडपट्टी पुनर्वसन विभागाशी संपर्क करायचा आहे. जर तुम्ही या सात सदनिकांचा लाभ घ्यायची तुमची इच्छा असेल तर. तर याबाबत जर तुम्हाला अधिक माहिती जर हवी असेल तर तुम्हाला झोपडपट्टी पुनर्वसन विभागाशी संपर्क करायचा आहे. तर हीच महत्त्वपूर्ण माहिती होती. तसंच आपल्याला सेक्टर नंबर बारा म्हणजे पी एम आर डीची जी शिल्लक सदनिकांसाठी जी नवीन लॉटरी येणार आहे तर त्याची सुद्धा माहिती आपण वेळोवेळी आपल्या चॅनलवरती देणार आहोत. तसंच सेक्टर नंबर बारा फेज टू ची सुद्धा लॉटरी येणार आहे, ज्याच्यामध्ये one R K, one B H K, one point five B H K आणि टू बी एच के अशा प्रकारच्या सदनिका आहेत. तर त्याचा सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ मी जे आहे ते लवकरच आपल्या चॅनलवरती शेअर करणार आहे. आणि ही लॉटरी कधी येणार आहे तर त्याबाबतचे सुद्धा अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती शेअर करणार आहोत. तर हीच महत्त्वपूर्ण माहिती होती. धन्यवाद.